गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांच्यात चुरशीने निवडणूक प्रचार व मतदान पार पडलं. या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात जातीय ध्रुवीकरण होत असल्याची चर्चा राज्याच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात झाली. जातीय ध्रुवीकरणाबाबत आणि घडलेल्या घडामोडीबाबत चिंता व्यक्त करण्यात आली होती. नुकताच आलेल्या एक्झिट पोलमध्ये पंकजा मुंडे या विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आज पंकजा मुंडे यांनी सहकुटुंब परळी वैद्यनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर आपल्या समर्थकांना त्यांनी संयम बाळगण्याचं आवाहन केलं असून पहा काय म्हणाल्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे.
नमस्कार, मी आत्ता 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं वैद्यनाथ प्रभूच्या मंदिरासमोर उभी आहे आणि इथे उभी राहून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करणार आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना, जे माझ्या प्रेमासाठी दरवेळी माझ्या प्रत्येक आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देतात, अशा लोकांना मी आव्हान करणार आहे. आव्हान करते याचा अर्थ असा आहे की तुम्ही या गोष्टी करताच असं नाही, परंतु मी नेतेबरोबर एक माता देखील आहे आणि ती काळजी वाटते म्हणून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करणार आहे. जसं महादेवाने समुद्रमंथनामध्ये विष प्राशन केलं, त्यांनी जर ते विष प्राशन केलं नसतं तर ही सृष्टी वाचली नसती. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना विनंती करते, प्रचार करत असताना, राजकारण करत असताना आपल्याला कुठल्याही पद्धतीने कोणी कमी दाखवू शकत नाही, आपल्याला हरवू शकत नाही, मतांच्या गणितामध्ये नाही तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या आचरणामध्ये. तेव्हा लोक प्रचाराची पातळी खाली खाली करत असतात. अशा वेळी त्यांचा हेतू हाच असतो की तुम्हाला राग यावा, तुम्ही प्रक्षोभक वागावं आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नसतं.
आपण माझा राजकीय प्रवास पाहिला असेल तर मी कधीही असे प्रक्षोभनाला बळी पडलेली नाही, कधीही प्रक्षोभक भाषणं केली नाही. व्यक्तीविषयी, जातीविषयी, वर्णाविषयी, वर्गाविषयी कधीही मी असं हिनवून कोणाला बोललेली नाही. मुंडे साहेबांचे ते संस्कार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी उद्या निवडणुकीचा सगळ्यात महत्वाचा आपल्याला सन्मानजनक विराम मिळणार आहे असं मला वैजनाथाच्या दारामध्ये वाटत आहे. आपण सर्वांनी अत्यंत शांतपणे, संयमाने, धैर्याबरोबर, चातुर्याने आपली जबाबदारी पार पाडायची आहे. कोणी काही म्हणलं, कोणी काहीतरी आपल्याला प्रक्षोभक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बळी पडायचं नाही. आपल्या नेत्यासारखं आपण वागायचंय. आपला नेता संयमी आहे, धैर्यवान आहे, अत्यंत चांगल्या विचारांचा आहे, हा आपला सगळ्यांचा नक्कीच विश्वास आहे. त्यामुळे आपण मला शोभेल असंच वागणार आहात, आतापर्यंत वागलेला आहात, संयम आपण दाखवला आहे. मला विश्वास आहे तोच संयम आपण काउंटिंग मध्ये आणि नंतरही दाखवाल, ही विनंती मी आपल्या सर्वांना करते. आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आपण या माझ्या आव्हानाला नेहमी जसा प्रतिसाद देत आलात तसाच द्याल असा विश्वास मी.